नमस्ते मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत गोल्डच्या आजच्या दिवसाच्या माझ्या मॅजिकल लेवल्स, माझ्या आजच्या दिवसाच्या प्रिडिक्शन सोबत सोबतच इम्पॉर्टंट न्यूज देखील डिस्कस करणार आहोत, ज्याचा इंट्राडे ट्रेडिंगवरती आपल्या आजच्या इम्पॅक्ट होऊ शकतो. चला तर मग सुरुवात करू इथं आपल्या आजच्या या व्हिडिओला. व्हिडिओला इथं आपण सुरुवात करणार आहोत ज्या काही काल लेवल्स आपण डिस्कस केलेले होते आपल्या आजच्या दिवसाच्या इंट्राडे ट्रेडिंगसाठी त्याच्या परफॉर्मन्स सोबत. मित्रांनो, काल जी गोल्डची जी ट्रेंड लाईन तुमच्यासोबत मी शेअर केलेली होती ती ही ट्रेंड लाईन होती. इथून आपल्याला थोडासा व्हॉलेटाईल मूव्ह जो आहे तो कालच्या दिवशी पाहायला मिळाला. ओव्हरऑल तसं जर का पाहायला गेलं तर गोल्ड जे आहे, गोल्डची जी प्राइस आहे ते काही नॅरो रेंजमध्ये स्टक झालेली जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. परंतु आपल्याला या लेवलपासून जवळपास दोन ते तीन वेळा बाउन्स बॅक जो आहे तो पाहायला मिळालेला आहे आणि आज देखील तीन हजार तीनशे सत्याहत्तर पासून चौतीसशे पर्यंतचा जो अपट्रेंड आहे तो आपल्याला पाहायला मिळालेला आहे. ओव्हरऑल चांगले प्रॉफिट्स आजच्या दिवशी देखील आपल्याला पाहायला मिळालेले आहे. अशाच पद्धतीचं लर्निंग कॉन्टेंट डेली बेसिसवरती मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती अपलोड करत असतो. जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर अशाच लर्निंगच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, जिथे तुम्ही मला लाईव्ह मार्केटच्या अपडेटसाठी नक्की फॉलो करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जर लाईक अँड कमेंट नसेल केलेलं तर नक्की करा. मित्रांनो, यानंतर व्हिडिओमध्ये आपण जी उद्याच्या दिवसासाठीची सॉरी आजच्या दिवसासाठी जे काही न्यूज आहेत त्याला जे आहे ते डिस्कस करत असतो. तर सर्वप्रथमतः सगळ्यात इम्पॉर्टंट न्यूज जी आजच्या दिवसासाठी राहणार आहे ती येणार आहे six P M I S T, म्हणजे सहा वाजता इंडियन टाइम झोननुसार येणार आहे आणि ही एक इम्पॉर्टंट न्यूज आपल्यासाठी राहणार आहे. आणि त्याच्यानंतर रात्री अकरा वाजता सॉरी साडे अकरा वाजता देखील एक इम्पॉर्टंट न्यूज आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याचा इम्पॅक्ट आपल्याला आपल्या आजच्या इंट्राडे ट्रेडिंगवरती जे आहे ते पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, गोल्डच्या आजच्या ट्रेंड अनालिसिसबद्दल जर का बोलायचं झालं तर गोल्डमध्ये आज आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये एक अप ट्रेंड जो आहे तो पाहायला मिळाला. इथे तीन हजार तीनशे शहाण्णवची आपली एक इम्पॉर्टंट लेवल आहे. ह्या लेवलला एक रिजेक्शन आलेलं आहे जे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आता सध्या मी तीस मिनिटाचे टाइम फ्रेम जे आहे ते यूज करतोय माझ्या अनालिसिससाठी, परंतु ॲक्च्युअल ट्रेड एक्झिक्युशन पंधरा मिनिट किंवा तीस मिनिटाच्या कॅन्डलवरती करणं जे आहे ते मी इथं प्रेफर करत असतो. जर का या ट्रेंड लाईनच्या खाली गोल्ड आलं तर मग आता आपल्याला पुढच्या सत्रामध्ये गोल्डमध्ये एक निगेटिव्ह ट्रेंड पाहायला मिळू शकतो. तीन हजार तीनशे ऐंशी ते तीन हजार तीनशे एकाहत्तर आजच्या दिवसाचा आपला नो ट्रेड झोन राहणार आहे, ज्याच्यामध्ये आपण स्कॅल्प ट्रेडिंग करू शकतो. तीन हजार तीनशे एकाहत्तरच्या खाली गोल्ड वीक राहील. तीन हजार तीनशे सहासष्ट, तीन हजार तीनशे साठ आणि तीन हजार तीनशे पन्नास इथं आपल्या खालच्या साईडच्या लेवल्स राहतील. तर तीन हजार तीनशे ऐंशीच्या वरती गोल्ड बुलिश राहील. तीन हजार तीनशे सत्याऐंशी, तीन हजार तीनशे शहाण्णव आणि तीन हजार चारशे सहा इथं आपल्या वरच्या साईडच्या लेवल्स राहतील.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलेले आहेत गोल्ड किटच्या आजच्या दिवसाच्या माझ्या मॅजिकल लेवल्स, माझ्या आजच्या दिवसाच्या प्रिडिक्शन सोबत सोबतच इम्पॉर्टंट न्यूज देखील डिस्कस केलेली आहे, ज्याचा इम्पॅक्ट आज आपल्याला आपल्या मार्केटवरती पाहायला मिळू शकतो. अशाच लर्निंगच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, जिथे तुम्ही मला लाईव्ह मार्केटच्या अपडेटसाठी नक्की फॉलो करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जर लाईक अँड कमेंट नसेल केलेलं तर नक्की करा. Thank you so much.